चला, गुड इव्हनिंग. परत एकदा यश एजन्सीमधून पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो पहा. ठीक आहे, परत एकदा आपण सर्वांचं स्वागत करतो. व्हिडिओ वगैरे पहा, आवाज वगैरे पहा व्यवस्थित येतो का एकदा मला सांगा. आणि आपल्याला आत्ता पेपर 1 मधील पहिली भाषा जी मराठी आहे पहा त्याच्या प्रश्नांची उत्तरे, संभाव्य उत्तरे ठिकाणी पाहायची आहेत. ठीक आहे, आवाज वगैरे पहा व्यवस्थित येतो का एकदा मला फक्त सांगा. ठीक आहे, तर या ठिकाणी माझ्याकडे जो काही सेट आहे तो पहा ए सेट आहे. तर तुमच्याकडे कोणता सेट असेल त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरे पहा चेक करायची आहे. ठीक आहे, थोडासा आपला पहा उशीर झाला कारण पेपर उशिरा मिळाला, त्यामुळे उत्तरे वगैरे परत एकदा मला बघावी लागली. ठीक आहे, आवाज व्यवस्थित येत असेल त्या ठिकाणी पहा सांगा. ओके, चला आपण हा जो उत्तर आहे तो आला होता पहा 91 ते 99 या प्रश्नासाठी माझे गंधाचे वा सुगंधाचे वेड गावरान पद्धतीचे आहे. यावरती प्रश्नांची उत्तरे पहा कोणते आहेत त्या ठिकाणी मी काढलेली आहे. ठीक आहे, एखाद्या प्रश्नाच्या उत्तराच्या बाबतीमध्ये थोडंसं मागे पुढे पहा होऊ शकतं. ठीक आहे, ज्यावेळेस आन्सर की येईल त्यावेळेस आपल्याला सगळी उत्तरे पहा अचूक समजतील. चला, पहिला प्रश्न होता पहा 91 क्रमांकाचा. तर तुमच्या याच्यामध्ये बघा आता सेट अनुसार कोणता प्रश्न किती नंबरला आहे आणि पर्याय सुद्धा पहा पाहिजे आहेत, आता नंबर अनुसार पहा पर्याय हे करू नका पहा. ठीक आहे, बघा की जोंधळ्याच्या कोवळ्या ताटांचे तुकडे लेखिका कोणाला घालीत असे, तर याचं उत्तर होतं पहा वासरांना घालीत असे. ऑप्शन क्रमांक 3, ऑप्शन क्रमांक 3 वासरांना. फक्त पर्याय पण लक्षात ठेवा, क्रमांक ठेवू नका. ठीक आहे, पुढीलपैकी संख्यावाचक विशेषण आहे, विशेषण कोणतं आहे संख्यावाचक, तर पहा 5 7 हे संख्यावाचक विशेषण आहे. प्रश्न पुढचा होता की सरिता या शब्दाच्या अर्थाचा कोणता शब्द उतार्यात आलेला आहे. सरिता, सरिता याचा कोणता शब्द आलेला आहे याच्या अर्थाचा, तर ऑप्शन क्रमांक 3 पाणी हा शब्द पहा आलेला आहे. लक्षात ठेवा, नदी हा शब्द तुम्हाला उतार्यामध्ये दिसणार नाही. ठीक आहे, पाणी हा शब्द आलेला आहे. बागांमधून येणारा सुगंध कसा आहे पहा, बागांमधून येणारा सुगंध कसा आहे, तर पहा मिश्र आहे, ऑप्शन क्रमांक 3.
प्रश्न पुढचा आहे, पुढीलपैकी सामान्य नाम नसलेला शब्द कोणता? सामान्य नाम यापैकी पाणी, तर हे या ठिकाणी नाही. 96 क्रमांकाचा प्रश्न, फुलांच्या पुडीचा वास घेतल्यावर लेखिकेसमोर काय उभे राहत असे? तर ब्रह्माची बाग उभी राहत असे, ऑप्शन क्रमांक 1. प्रश्न पुढचा होता 97 क्रमांकाचा की निरनिराळ्या गावातील खूप बागा मी पाहिल्या, या अधोरेखित शब्द कोणतं विशेषण? तर खूप हे काय आहे? तर हे अनिश्चित संख्या विशेषण आहे, ऑप्शन क्रमांक 4 अनिश्चित संख्या विशेषण. 98 क्रमांकाचा प्रश्न होता की जोपासली गेली यातील अधोरेखित कोणता? जोपासली गेली हे क्रियापद कोणतं होतं? हे जे क्रियापद आहे हे पाक संयुक्त क्रियापद आहे, ऑप्शन क्रमांक 3. ठीक आहे. प्रश्न पुढचा आहे पहा, लेखिकेला दुधाळ हिरवा उग्रवास कशाचा येतो? पहा, दुधाळ हिरवा उग्रवास हा भुईमुगाच्या ओल्या वेलीचा येतो. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 2. अशा प्रकारे पहा हे प्रश्न होते 91 ते 99. कविता होती गण घुंगुरवाळा कौलांवर रुंजून झाला, यावरती 100 ते 105 क्रमांकाचे प्रश्न होते. फुलझेला ही उपमा कोणाला दिलेली आहे? तर फुलझेला ही उपमा पावसाला दिलेली आहे. त्यानंतर पहा प्रश्न पुढचा आहे की लाजिरे पाखरू भिजले मातीतून गाणी रुजले यातील विशेषण कोणतं आहे? तर लाजरे हे विशेषण आहे. नदी हे सामान्य नाम, नदी विशेषण आहे, विशेष नाम आहे का बघा बरं थोडंसं. नदीला विशेषण आपण म्हणतो का, विशेष नाम म्हणतो का नदीला? नदी हे सामान्य नाम आहे, लक्षात ठेवा. पालखी हे कशाचं प्रतीक आहे? पहा पालखी जे आहे तर ते शुभ शकुनाचे, ऑप्शन क्रमांक 1. हळूवार सरी थरथरल्या यातील सरी हे काय आहे? पहा सरी, तर सरी हे काय आहे? समूहवाचक नाम आहे, ऑप्शन क्रमांक 2 समूहवाचक नाम. मातीतून गाणे रुजले या ओळीतून काय सूचित होते? मातीतून गाणे रुजले यातून नवनिर्मितीची प्रेरणा. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 3 नवनिर्मितीची प्रेरणा. प्रश्न पुढचा 105 क्रमांकाचा की ढगासाठी कवितेत न वापरलेला शब्द कोणता? आता या ठिकाणी मग माझं सुद्धा कन्फ्युजन आहे की कोणता शब्द या ठिकाणी वापरला नाही, परंतु माझ्या माहितीप्रमाणे यापैकी पालखी हा जो शब्द आहे ना हा ढगांसाठी वापरलेला नाही. ठीक आहे, बाकी घन, सावळिया आणि घुंगरवाळा हे ढगांसाठी वापरलेले, पालखी हा शब्द नाही. ठीक आहे, कन्फ्युजन आहे या बाबतीमध्ये. नंतर बघा आता पॅडागॉजी हा प्रश्न आहे. त्यावर बाकीच्यांच्या कमेंट्स काय येत नाहीत, आवाज वगैरे व्यवस्थित येत नाही का? थोडंसं एकदा मला, पण तुमचा मला आवाज वगैरे येतोय का एकदा सांगा, कारण कमेंट कोणाच्याच पाहिजे नाहीत का? ठीक आहे, चला कमेंट करत नसतील.
त्यानंतर बघा एखाद्या विषयावर, ठीक आहे, एखादा चुकू शकतो असं काही नाही बा. एखाद्या विषयावरती खूप चिंतन करूनही एका मुलाला जर स्वतंत्रपणे एखादा परिच्छेदही लिहू शकत नाही, मात्र हेच लेखन तो मोठ्या माणसाच्या किंवा मित्राच्या मार्गदर्शन लिहू शकतो. हे मार्गदर्शन म्हणजे परातीकरण पास स्कॅफोल्डिंग असणार आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 1 परातीकरण. प्रश्न पुढचा डॅश, हा ते कन्फ्युजन आहे बघा या बाबतीमध्ये माझं आहे ना, यामध्ये आणि सावळियामध्ये हे कन्फ्युजन आहे बघा. कदाचित हे सावळिया हे उत्तर असू शकतं किंवा या ठिकाणी पालखी, परंतु या ठिकाणी जर पालखी सुद्धा ढगालाच असू शकतो, परंतु सावळिया तर म्हणजे याच्यामध्ये 50% 50% असं आहे, सावळिया असेल किंवा पालखी असेल. ठीक आहे, या दोन्हीपैकी एक उत्तर या ठिकाणी पहा असेल, सावळिया किंवा पालखी. ठीक आहे, चला स्कॅफोल्डिंग आहे. प्रश्न पुढचा आहे डॅश डॅश या प्रकारच्या शिक्षणात मुलाला बुद्धिमत्ता आणि तर्क यासारख्या वरच्या पातळीवरच्या प्रक्रियेची गरज भासते. 107 क्रमांकाचा प्रश्न पहा, याचं उत्तर आहे पहा संकल्पना शिक्षण. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 2 कन्सेप्च्युअल एज्युकेशन किंवा त्याला कन्सेप्ट एज्युकेशन असं म्हटलं जातं. प्रश्न पुढचा आहे पहा, काही शब्द चुकीचे लिहिलेले असताना सुद्धा तुम्ही विद्यार्थ्यांच्या एकूण भाषा वापराचे कौतुक करता. पहा एकूण भाषा वापराचे तुम्ही तुमच्या वर्गात कोणत्या पद्धतीचा वापर करता. पहा एकूण भाषा वापर म्हटलं की लक्षात ठेवायचं पहा होल लँग्वेज अप्रोच किंवा समग्र भाषा पद्धती, ऑप्शन क्रमांक 1. ठीक आहे, समग्र भाषा पद्धती. प्रश्न पुढचा आहे पहा, तुम्ही हिंदी भाषक शिक्षक आहात आणि तुमची बदली पंजाब परिसरातील प्राथमिक शाळेत होते. आता तुम्हाला तिथली भाषा येत नाही, त्यामुळे तुम्ही काय केलं पाहिजे? तर या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल की मुलांच्या भाषेचा एक साधन म्हणून आपण वापर करून अध्यापन सुरू केलं पाहिजे. ठीक आहे, तर आपण सुद्धा मग ती पंजाबी भाषा हळूहळू शिकू. ऑप्शन क्रमांक 2 याचं उत्तर आहे करेक्ट. प्रश्न पुढचा आहे बघा की मजकुरातून विशिष्ट प्रकारची माहिती मिळवण्यासाठी तिचे बारकाईने आणि लक्षपूर्वक वाचणे या प्रकारच्या कौशल्याला कोणतं आकलन म्हणतात? बघा जर तुम्ही आपले लाईव्ह सेशन बघितले असतील तर हा जो काय प्रश्न आहे तर या प्रश्नाच्या बाबतीमध्ये आपण डिस्कस पण केलं होतं, वाचनाचे काही वेगवेगळे प्रकार आहेत त्या संदर्भात डिस्कशन केलं होतं. तर याचं जे उत्तर आहे पहा, याचं उत्तर पहा करेक्ट येतं ऑप्शन क्रमांक 2 स्थानिक आकलन किंवा रीडिंग किंवा याला आपण लोकल रीडिंग असं पण म्हणतो. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी हे स्कॅनिंग येतं. ठीक आहे, स्थानिक लोकल रीडिंग ऑप्शन क्रमांक 2 याचं उत्तर आहे पहा. प्रश्न पुढचा आहे बघा की भाषा शिक्षणात नैदानिक चाचणी डायग्नोस्टिक टेस्टचा वापर कोणत्या उद्दिष्टपूर्तीसाठी पहा केला जातो? तर डायग्नोस्टिक टेस्ट आपण यासाठी घेतो विद्यार्थ्यांची उणीवा. बघा उणीवा हा शब्द बघायला सांगितला होता आणि उपचारात्मक पावले उचलणे, ऑप्शन क्रमांक 3 विद्यार्थ्यांच्या उणीवा जाणून घेऊन उपचारात्मक पावले उचलणे. पाठ्यपुस्तकाच्या संदर्भात कोणतं विधान योग्य आहे? तर पाठ्यपुस्तकाच्या संदर्भात यापैकी अभ्यासक्रमातील उद्दिष्टांची पूर्तता करायला एक मदतरूप असं साधन असतं पाठ्यपुस्तक. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 2 अभ्यासक्रमातील उद्दिष्टांची पूर्तता करण्यास मदतरूप ठरते. पुढीलपैकी कोणत्या उपक्रमातून विद्यार्थ्यांची मौखिक भाषा विकसित करण्यासाठी शिक्षकांना मदत मिळते? मौखिक भाषा यापैकी भूमिकाविनय सहभाग. ठीक आहे, भूमिकाविनय सहभागाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची मौखिक भाषा विकसित करण्यास मदत मिळते.
भाषा ही स्वच्छंदी असते असे जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपल्याला काय म्हणायचे असते? पहा, स्वच्छंदी असते इथं लक्षात ठेवायचं, स्वच्छंदी म्हणजे पहा यादृच्छिक असते, ते बदलते. ठीक आहे, म्हणजे स्वच्छंदी भाषा ही स्वच्छंदी आहे, तिला आपण एका ह्याच्यामध्ये बांधून ठेवू शकत नाही. तर याचा काय अर्थ असतो, तर भाषेतील शब्द आणि अर्थ यांच्यात कोणताही असा अंगभूत संबंध नसतो. कारण शब्द आणि अर्थ म्हणजे जर तुम्ही मराठी भाषा बघितली, एक शब्द असेल तर त्याचे कितीही अर्थ असतात, म्हणजे ज्याला वाटेल त्याला या ठिकाणी अर्थ काही लावू शकतो. म्हणजे अशा प्रकारे भाषेतील शब्द आणि अर्थ यांच्यात कोणताही अंगभूत संबंध नसतो, म्हणून भाषा ही स्वच्छंदी असते. लक्षात ठेवा, स्वच्छंदी असणे म्हणजे मुक्त असते असं या ठिकाणी आपण म्हणतो. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 3. प्रश्न पुढचा आहे बघा, व्याकरण शिक्षणाची निगमन पद्धती, डिडक्टिव्ह अप्रोच या गोष्टीचा पुरस्कार करते. बघा, निगमन पद्धतीविषयी आपण खूप वेळा चर्चा केली होती. तर नियम सांगावे, बरोबर, आपण नियम या ठिकाणी सांगत असतो. सत्याच्या पलीकडे जाऊन अंदाज लावणं, म्हणजे जे सत्य आहे ते मानून त्याच्या पलीकडे जायचं, एक अंदाज लावायचा. तर ही जी अनुमान करण्याची पद्धत आहे तर त्या पद्धतीला काय म्हटलं जातं? तर बघा, याविषयी सुद्धा आपण चर्चा केली होती. याला एक्स्ट्रापोलेशन, बाकीत करणं असं पण म्हटलं जातं, बरोबर ना, की तुम्ही कोणाच्या तरी कार्यक्रमात गेला आहे, हे वास्तव आहे हे समजून तुम्ही जे काय अनुभव आले ते पत्रालेखनातून कळवा, त्याला बाकीत करणं असं म्हटलं जातं. नंतर शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मुक्त लेखनासाठी प्रवृत्त करावं, कारण मुक्त लेखनाचा विद्यार्थ्यांना महत्त्वाचा फायदा होतो. योग्य पर्याय या ठिकाणी पण निवडायला सांगितलेला आहे. तर मुक्त लेखनामुळे काय होतं, तर यामुळे विद्यार्थ्यांना ओघवते आणि कल्पकतेने लिहिण्यास काय मिळते, उत्तेजन मिळते. बाकीचं या ठिकाणी बघायचं निगेटिव्ह आहे. ठीक आहे, बाकीचं काय निगेटिव्ह आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 1 हा करेक्ट आहे. नंतर प्रश्न क्रमांक 118 आहे बघा, ही पाचवी इयत्तेचे शिक्षक म्हणून तुम्ही विद्यार्थ्यांना पाठ हा काळजीपूर्वक वाचायला सांगता, नंतर तुम्ही विद्यार्थ्यांना प्रश्नांची ससंदर्भ उत्तरे द्यायला सांगता. या प्रक्रियेतून तुम्ही विद्यार्थ्यांच्या कोणत्या प्रकारे उत्तेजन देता. आता बघा, काळजीपूर्वक वाचन करून प्रश्नांची सहसंदर्भ उत्तरे द्यायला सांगितलेले असतील तर त्यावेळेस आपण इंटेन्सिव्ह रीडिंग करतो, म्हणजे गहन वाचन करत असतो. ठीक आहे, इंटेन्सिव्ह रीडिंग किंवा गहन वाचन करत असतो. भाषा आत्मसात करण्याची प्रक्रिया घडते. भाषा आत्मसात होणं, ॲक्वायर होणं कधी घडतं, तर ज्यावेळेस मुलाला आपण भाषेच्या संपर्कामध्ये आणतो, बरोबर, भाषेच्या संपर्कात आणलं की भाषा आत्मसात करण्याची प्रक्रिया घडत असते. आणि प्रश्न पुढचा शेवटचा प्रश्न होता की वर्गात मातृभाषा वगळणे ही कोणत्या पद्धतीचं वैशिष्ट्य आहे, तर पहा ही थेट पद्धती, डायरेक्ट मेथडचं या ठिकाणी काय आहे पहा वैशिष्ट्ये आहे. ठीक आहे, 114चं 1 येईल ना. बघा 114 प्रश्न काय आहे त्या समजून घ्या. ही भाषा ही स्वच्छंदी असते. बघा भाषा स्वच्छंदी असते म्हणजे काय असतो, लक्षात घ्या की त्याच्यामध्ये मी तेच सांगितलं की कुठलाही असा अंगभूत अर्थ नसतो, संबंध नसतो, म्हणजे अर्थ आणि शब्द, बरोबर. एखादा शब्द असेल त्याचा आणि त्याच्या अर्थाचा असा कुठलाही अंगभूत, म्हणजे बघा आपण हेच म्हणतो ना की एखादा शब्द घेतला, समजा आपण म्हटलं काय की आई, आई शब्द, त्याला वेगवेगळे अर्थ आहेत, म्हणजे समान अर्थ आहेत ना त्याला असे वेगवेगळे, म्हणजे तोच अर्थ आहे असं बिलकुल नाही, तो शब्द आणि तोच अर्थ आहे असं नाही, म्हणजे एकाच उच्चाराचे वेगवेगळे शब्दही असतात.
बरोबर. तर त्यांचेही अर्थ वेगवेगळे असतात, म्हणून असा अर्थ आणि शब्द यांचा असा एक अंगभूत संबंध नाही, म्हणजे त्याचा एकच अर्थ आहे असं काही नाही. तुम्ही बघा हिंदीचं पण तसंच असतं, एखादा शब्द पण वेगवेगळ्या अर्थाने वापरता. म्हणजे बघा इथं सांगतो तुम्हाला मचान, बरोबर, मचानचा अर्थ, त्यानंतर त्याचा आपण त्याला परातीकरण असंही म्हणतो, त्यानंतर त्याला आपण ढाचा असं म्हणतो. म्हणजे एकच शब्द असेल त्याचा आणि त्याचा अर्थ याचा असा कुठलाही अंगभूत संबंध नसतो की समजा आपण मचान म्हटलं त्याचा एकच अर्थ असेल असं नाही. मग आपण ढाचा, ढाचा याला आपण काय म्हणतो की एक प्रकारचं आराखडा, ढाचा करणं म्हणजे आराखडा असाही आपण त्याचे अर्थ लावतो, बरोबर. म्हणजे अशा प्रकारे आहे हे. म्हणून भाषा ही स्वच्छंदी, स्वच्छंदी म्हणजे पण मुक्त आहे, स्वैर आहे भाषा. त्याचा अर्थ या ठिकाणी तुम्ही जसा लावाल, कवयित्री असतात त्याचे अर्थ वेगवेगळे पण लावतात, कोण लेखक असेल त्याचाही अर्थ वेगवेगळे पण लावतात. अशा प्रकारे ही भाषा स्वच्छंदी असते. ठीक आहे, अशा प्रकारे आपण 91 ते 120 क्रमांकाच्या प्रश्नांची उत्तरे पाहिलेली आहेत. जी काही पुढची भाषा आहे तर त्या प्रश्नांची उत्तरे आपण पुढे बघूया, म्हणजे उद्या बघूया. ठीक आहे, चला थांबूया आपण या ठिकाणी. व्हिडिओ शेअर करा, सगळ्यात महत्त्वाचं. आता काही प्रश्नांच्या बाबतीमध्ये थोडंसं कन्फ्युजन मी सांगितलं तुम्हाला कुठल्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये आहे, तरी एखाद्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये पहा विन्यूज होऊ शकतं. अँसर की येईल त्यावेळेस आपण त्याविषयी परत एकदा पहा चर्चा करूया. ठीक आहे, धन्यवाद सर्वांना, सर्वांना गुड नाईट. व्हिडिओ शेअर करा. उद्या तुम्हाला हिंदीच्या सुद्धा पहा अँसर की आपण मिळून जातील. ठीक आहे, ज्या राहिलेल्या दोन भाषा आहेत त्या आणि हिंदीची तुम्हाला पेपर 1 पेपर 2 ची अँसर की तुम्हाला मिळून जाईल. मितांच्या समीह नाही. ओके, ठीक आहे, सर्वांना गुड नाईट.